हॅलो हॅलो नमस्कार मी भाजप प्रदेश कार्यालयातून साक्षी बोलते आदिनाथ कुडके यांच्याशी होत आहे का आपल्या कुटुंबाला पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत पैसे हो ठीक आहे सर आतापर्यंत आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सरकारने सुरु केलेला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे सर आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपला पाठिंबा द्याल का नाही कारण काय का ते त्यांनी ते राष्ट्रवादी आणि ते सोबत घेतले सगळे भ्रष्टाचारी लोक ज्यांच्यावर आरोप केले आता पर्यंत आम्ही त्यांच्या भरोसा मतदान केले त्यांना त्यांनी नको ते लोक घेतले काय मतदान करा त्यांना विरोधकांना घेऊन सोबत सत्ता स्थापन करते त्यांना okay. आतापर्यंत आदित okay. पवारांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून म्हणून तुम्ही गुमलत फिरलात आणि त्यांना अर्थमंत्री केलं भोपाळमध्ये मध्ये पी एम साहेबांनी त्यांना सांगितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा बघावं लागेल आणि तिसऱ्या दिवशी सरकारमध्ये अर्थमंत्री केलं त्यांना आणि तुम्हाला मतदान करून काय करायचं आता त्या अशोक त्यांच्यावर आरोप केले ते लोक ठेवले काय का बाहेर तुम्ही अटल बिहारी काय शब्द होता माहिती आहे का तुमच्या पक्षातल्या लोकांना सांगा जर विरोधी पक्षातल्या लोकांना फोडून मला सत्ता मिळत असेल तर त्या सत्तेला मी चिमट्याने सुद्धा शिवणार नाही असं बोलले होते बोलले होते का मॅडम गेला काय म्हणले होते अटल बिहारी माहिती तुम्हाला मला नाही माहिती सर मी सांगतो ऐका विरोधी पक्षातील लोकांना फोडून भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेऊन जर मला सत्ता भेटत असेल तर मी तशा सत्तेला चिमट्याने शिवणार नाही म्हणले होते आता जी टोळी तर झाल्या लाबाडाला घेऊनच मंत्रिमंडळ झाले कुठे आमदारच एकमेकाला आणतेत कोण कोणाला गोळ्या पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या वार करते सरकार चालवायची पद्धत काही बिहार बिला लागला आता महाराष्ट्राला आणि तुम्ही विचारता का मतदान नाही करणार भाजपला का करावं तुम्ही मला कारण सांगा मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो विचारा तुम्ही मला मतदान का करावं मी सांगतो विचारतो तुम्हाला आम्ही लोकांनी भाजपाला मतदान का करावं आज ऐंशी टक्के लोकांनी कापूस विकला सहा हजार रुपयांनी आणि आता सगळ्या शेतकऱ्याकडला कापूस जाऊन व्यापाऱ्याकडे जमा झाला तुम्ही आज त्याचा आठ हजार भाव केला दोन हजार तेरा मध्ये स्वतः नरेंद्र देवेंद्र फडणवीस मोर्चा काढला होता सहा हजार रुपयांनी सोयाबीनला भाव म्हणून कधी दोन हजार चौदाला पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली त्याची क्लिप आहे माझ्याकडे आणखी आणि तुम्ही आज तुमचं सरकार आलं त्याच्यानंतर दहा वर्षांनी सोयाबीनला काय भाव देता चार हजार रुपयाचा आणि पुन्हा उरून म्हणता मतदान कशाला माग भाजपला मतदान का नाही करणार तुम्ही कारण समजल का आहेत का उत्तर हे तुमच्याकडे दोन हजार तेराच्या एंडिंगला दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी एक यात्रा काढली होती पाषा पटेलच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांनी आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी स्वतः भाग मागितला होता सोयाबीनला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये द्यावा कधी दोन हजार चौदाला दोन हजार चौदा ला तुम्ही जॉब करत होता का सर। दोन हजार चौदाला लोकांना नोकरी वाल्यांना जेवढा पगार होता तेव्हा आज पगार दुप्पट झाला म्हणजे त्या टाइमाला तुम्ही स्वायबीला सहा हजार भाव मागत होता तो आज बारा हजार पाहिजे होता तुमच्याच म्हणण्यानुसार बरोबर आज काय भाव आहे स्वाईबीनला चार हजार रुपये भाव या स्वायबीनला शेतकऱ्यांनी मरायचं का मारायसाठी जर खायपुरती सुद्धा पैसे त्याला भेटा ना त्यातून कापसाला सहा हजार सात हजार रुपये सगळ्या शेतकऱ्याचा भाव आता कापस गेला जिनी वाल्यांकडे व्यापाऱ्याकडे मोठमोठे रिटेल स्टॉकिस्ट कड आणि तुम्ही आता कापसाचा भाव वाढवता कशासाठी स्टॉकिस्ट घर भरायसाठी शेतकरी जर मेला आणि दोन हजार रुपये देऊन उपकाराची भाषा करता पेट्रोल साठ सत्तर रुपयावर चार वर्षात पाच वर्षामध्ये एकशे दहा वर नेलं गॅस आमचं चारशे रुपयावर भेटत होता तेव्हा अकराशेला नेला हजारावर नेला, नेला। काल ने का आता इलेक्शन आलं म्हणून शंभरने कमी केला त्याची तिमकी किंवा फिरत आहे आणि भाजपला मतदान करा नाही म्हणलं तर का नाही करत आता मला सांगा तुम्ही नाही करायचं सांगितलं तुम्ही करायचे कारण सांगा मदान भाजपला मग मी तुम्हाला त्याचं उत्तर विचारतो तुम्ही सांगता सांगा आता कमी करायचं भाजपला मतदान बोला की मॅडम आता तुम्ही म्हणला भाजपला मतदान काय नाही करायचं मी कारण सांगितलं आता तुम्ही करायचं का तर सांगा की आता मला सांगा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बरोबर त्यांनी मराठा आरक्षणासाठी मराठा मराठा आरक्षणा सगळे स्वतःचा अध्यादेश काढला तो पाळला का नाही पाळला अजित पवार देवेंद्र यांनी काय आरोप केला होता आहे का तुमच्या लक्षात हो अजित पवार आपले अर्थमंत्री कार्यतत्पूर मंत्री सध्याचे त्यांना त्यांच्यावर काय आरोप केला होता माहिती देवेंद्र फडणवीसांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला म्हणले आमची सत्ता आली यांना चक्की पिशिंग पिशिंग अँड पिशिंग करू म्हणले होते हे लक्षात आहे तुमच्या म्हणजे ऐकण्यात हा बरं त्याने क्लिप बघा youtube वर टाकून देवेंद्र फडणवीस अजित पवार चक्की फिशिंग टाकलं तर मोठे व्हिडिओ देतील तुम्हाला हजार रुपये बघायला एक बघा आणि ते म्हणले आमची सत्ता आली तर आरित पवार आम्ही चक्की फिशिंग फिशिंग करून जेलमध्ये टाकू आता त्यांची सत्ता आली आणि त्यांनी त्याला अर्थमंत्री केलं त्याच्या मध्ये टाकलं ते म्हणले आम्हाला जेलमध्ये टाकलं त्याला फडणवीस म्हणले तुम्ही काय म्हणले मोठा देश कार्य नाही केलं म्हणून जेलमध्ये टाकलं म्हणले तुम्ही घटना केला कसा त्यानंतर ते कृष्ण विखे पाटील त्यांना ते कुठले तरी काही आतंकवादी त्यांच्या संस्थेवर पैसे आले म्हणून आरोप केला बदनाम केलं आणि त्याला आता महसूल मंत्री बनवलं आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना बदनाम केलं त्यांचे मुख्यमंत्री मंद, पदावर राजीनामा द्यायला लावला तुमच्याकडे घेतलं ला। तुम्ही एक काम करा बरं मॅडम तुमच्याकडे कोणती काय वॉशिंग पावडर काय आहे ती लोक करते तुम्ही काय नारायण राणे महागती किरीत सोमायला लाग लागले होते त्यांच्या हातोडा घेऊन त्यांचं काय पाडायला गेले आणि त्यांना आता केंद्रात मंत्री केले केलं का नाही म्हणजे लोकांना कशामुळे गेले त्यांना विचारता काय म्हणजे आता काय आहे तुमचं आमची काय दुश्मनी नाही पण तुम्ही आम्हाला फोन केला ना मग तुमच्यापर्यंत बोललो तुम्ही वर त्याला सांगता का नाही हा मग आता या लोकांचं त्यांना म्हणायचं लोक असं असं बोलते खाली ह्या जेव्हा काय उत्तर बरं जाऊ द्या तुम्ही सांगा मला मी भाजपला मतदान करतो कशामुळे करू तेवढं सांगा शेतकरी सुखी नाही सामान्य माणूस महागाईने मेलाय बेरोजगाराला नोकरी नाही दोन चार नोकऱ्या निघाल्या तर त्या भरतीचा सगळा घोटाळा मग हे लोकांनी मतदान नेमकं कर कमी करायचं तेवढं सांगा ते कारण दोन चार सांगा सांगा तुम्ही मला कारण सांगा की ह्यामुळे मतदान करा भाजपला आता मी नाही करायचं कारण सांगितलं तुम्ही एकच सांगा मला कमून करायचं असे तर भाजप जाईल खाली कसं मतदान करायचं लोक